आपण गव्हर्नमेंटचे लोक होणार आहे की नाही आज ना उद्या, बरोबर आहे की नाही? आपल्याला जसं या महिन्यामध्ये 2-4 सण झाले बघा, पहिले रमजान झाली, त्यानंतर काल डॉक्टर Babasaheb Ambedkar भीम जयंती झाली, परवा दिवशी रामनवमी आहे, बरोबर आहे की नाही? आपल्याला प्रत्येक सण, प्रत्येक जयंती हे सगळे आपल्याला सारखे असतात, कारण की आपण महाराष्ट्राची तसेच देशाची आपण सेवा करण्यासाठी जातोय, तर आपल्याला प्रत्येक सण आपल्याला सारखे आहे, आहे की नाही? किंवा मी हिंदू, मी मुस्लिम असं काही कोणत्याच गोष्टीचा आपल्याकडे जातीभेद कोणताच नाही पाहिजे. आपण जर रमजान असेल तर आपण त्याच्यामध्ये पण सहभाग व्हायचा आहे, भीम जयंती असेल त्याच्यामध्ये, शिवजयंती असेल, कोणती रामनवमी असेल तर आपण त्यासाठी कंटिन्यू हजर राहायला पाहिजे. कारण की मी मराठा आहे, मी हे नाही साजरी करू शकत, मी दुसऱ्या कॅटेगरीचा आहे. आपण पोलीस भरतीची तयारी करतोय तर आपल्यामध्ये असा कोणताही भेदभाव नसायला पाहिजे, बरोबर आहे की नाही? तर सर्वांना काल झालेल्या भारतरत्न DR. Babasaheb Ambedkar हा सर्वात, मी तर जगातील म्हणतो, तुम्हाला सांगतो, सगळ्यात महान व्यक्ती आहे. जसं जसं आपले लोक आता मुलं शिकायला लागले तर त्यांना आता कळायला लागलं की नेमका डॉक्टर Babasaheb Ambedkar काय होते. पण आज जो माणूस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना समजला त्याला जीवन समजलं बघा, तुम्हाला सांगतो, ज्यांनी त्याला समजून घेतलं एकदा की बाबासाहेब कोण होते, तर त्या माणसाला जीवन काय हे समजून गेलंय. तर आपण त्याचप्रमाणे राहायला पाहिजे आणि त्यांचे विचार कसे होते तसं, कारण की त्यांनी आतापर्यंत कोणताही जातीभेद केला नाही. त्यांनी ज्या गोष्टी पहिले करून गेल्या त्यासाठी लोक आता लढताय बघा. म्हणजे आपल्याला कळत नव्हतं पुढं काय होणार आहे, त्यांनी पहिले लिहून गेलेले आहे. राज्यघटना देऊन त्यांनी लिहून गेली, त्याच्यावर पूर्ण देश चालू आहे. राज्यघटना जर लिहिली नसती तर आपल्याला कोणी आता इथून जाताना कोणी गोळ्या घातल्या असते, कोणी कोणाला मारून टाकलं असतं, कुठं पण काही झालं असतं. म्हणजे माणसं माणसाला सोडलं नसते, म्हणजे कोणत्याही गोष्टीची भीती राहिली नसती, बरोबर आहे. आपण दोनच लोकांना घाबरतो, एक पोलिसांना आणि एक देवाला, बरोबर आहे की नाही? आई वडिलाला पण नाही घाबरत तुम्ही, आहे की नाही? पोलिसाला घाबरतो, पोलीस दिसला की लगेच थोडंसं मागं सरतं, कारण की त्या बाबासाहेबांनी बनवलेली राज्यघटनेमध्ये पोलीस आहे, बरोबर आहे की नाही? आणि पोलीस म्हणलं की लगेच घाबरतोच माणूस, किती असू द्या, तो पोलीस आहे त्याच्यामध्ये वर्दीमध्ये दिसू का नसेल, पण वर्दी दिसले तरी तो घाबरतो, ठीक आहे नाही? आणि दुसरी गोष्ट, पेपरला जाताना रस्त्याने जेवढे बी देव दिसणार त्याचे पाय पडणार, कोणता असू द्या, तुम्हाला माहित नसताना जर एखाद्या माणसाने असं केलं तर लगेच तुम्ही पाय पडणार, पेपरला चाललो ना, असं असते. म्हणजे काय झालं, तुमची आत्मविश्वास मनातून झाला, ते तुम्ही कोणत्या ना कोणत्या गोष्टीला घाबरता बघा. पण जर प्रामाणिकपणे अभ्यास आणि प्रॅक्टिस केली मित्रांनो तर 100% आपल्याला यश मिळणार आहे. कोणताही देव नाही, मी असं सांगत नाही कोणाला, देव आहे, पण तुमच्या महिना तुम्ही घरी झोपून राहणार, माझं देवानं असं केलं तर मी 100 नारळ फोडीन, माझा 16 आवटा पाहू द्या, होणार का? तसं नाही. याच्यासाठी इथं 21 राऊंड आज जसे तुम्ही मारले रडून पडून, तसं घासून मारावं लागेल तेव्हा होणार, ठीक आहे. त्याचप्रमाणे 17 तारखेला रामनवमी आहे, तर आपल्याला रामनवमी प्रॅक्टिसच्या निमित्ताने टेकडीवर जाणार आपण. जसं की आपण मागच्या वेळेस 22 जानेवारीला आपण तिथं नियोजन केलं होता, तसं नियोजन आपण करणार आहे, है की नाही?
लेक वार करती आर पार, भीमरेची लेखणी जणू तलवारीची धार. तलवारीची धार जणू.